हॅपी Holi.
अरे पूजा, अरे पाणी पूजा पाणी. अरे बस, पूर्ण त्याला संपवणार आहे का माझ्या?
डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी डिंकी चिकी बुगू हर्ष बघ.
थांब, मला बाहेर तरी येऊ दे मला. थांब, मला बाहेर येऊ दे. Happy Holi, happy Holi Pooja. थांब पूजा. अरे पूजू, एक मिनिट थांब, मला बाहेर तरी येऊ दे.
मला लावायचं नाही, मला बाहेर गेल्यावर लावायचं. घरात अजिबात झालं नाही पाहिजे म्हणून मी बाथरूम मध्ये लावलंय.
Good morning friends, welcome to the new vlog. तर आज आहे dhulivandan. सकाळीच तुम्ही आता बघितलं, मी जस्ट फ्रेश ब्रश विश करून बाहेर येत होतो, तेवढ्यात पूजाने मला कलर लावून टाकला.
घरात नको आलं ना म्हणून बाथरूम मध्येच लावून टाकला.
हां, तर पूजा बाहेर गेल्यावरती पण मी लावेल थोडंसं. आणि पूजा चालली तिच्या फ्रेंडकडे, तर आपण पूजा आणि बुग्गूला आता सोडून येऊ. ते तिथे मस्तपैकी एन्जॉय करतील, आपण त्यांना सोडून रिटर्न घरी येऊ. ओके बेटा. हां, बुग्गू बघा कशी रेडी झाली Holi खेळायला.
आणि इकडे चला पकड आता, हे पकड.
हां ठीक आहे, ठीक आहे. हॅपी Holi बटू. हा, चला बसा बसा बसा. मी हेल्मेट हातातच घेऊन आहे, माझ्या लक्षातच नाही एवढी स्कूटी चालवत आलो तरी. पूजा, अरे पूजा, मी हेल्मेट लावणार आहे रे पूजा. अरे ऐक पूजा, डोक्यात कुठं टाकते रे, हेल्मेट घालणार आहे.
ए ए ए, तू सांगू नाही शकत तू डोक्यात का टाकते आणि इथे टाकते, कळलं ना?
अगं मग हे हेल्मेट भिजणार आतून, हेल्मेट भिजणार आतून.
आणि तुला फॉल्ट आहे.
मी पण मग पूजाला लावून घेतो आता. पूजा फ्रेंड्स कडे जाईलच.
ए, नाही नाही नाही. हर्ष, मारायचं असेल ना तर इथे खांद्यावर मार, बाकी कुठे मारू नको प्लीज.
अरे सगळं पार्टी उडालं पाणी.
हर्ष बस झालं, हर्ष बस झालं, हर्ष मला माझ्याकडे जायचं, बस झालं.
हा मग तिथं पण तर खेळणारच आहे.
अरे केस
हॅपी Holi, हॅपी Holi. आणि ह्याच कुर्ता भेटला तुला. Happy Holi, happy Holi, happy Holi बटुकिया, happy Holi बेटा.
नको, केसांमध्ये नको टाकू तिच्या.
अरे राहू दे, तिच्या अंगावरती तरी टाकू दे मला. Happy Holi Pooja, happy Holi. काय नाही, लिपस्टिक बिपस्टिक लावून Holi खेळायला चालली आहे का तू?
ऑरेंज बुबे पकड ना.
हॅपी Holi बेटा. अरे पूजा, मी हेल्मेट, अगं पूजा मी हेल्मेट लावणार आहे यार. अरे तू तिकडे जाऊन खेळणार यार, माझ्यासोबत कुठं. मी हेल्मेट कसा लावा आता?
पडायला लागला. हा नाही पडलं मी.
सिंदूर ते मग तू हे बघ ना, तू कसं केलं.
काय ना होत, Holi आहे, चल.
हे बघ. बाय बुजी, बाय बुग्गू. Thanks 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 thanks.
हे मस्त, एक नंबर Number मस्त.
Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi, मस्त.
मी सोडून आलोय पूजा आणि बुग्गूला तिच्या फ्रेंड्सच्या घरी. आता बुग्गू तिथं मस्तपैकी खेळेल, पूजा पण तिथं Holi सेलिब्रेट करेल. मी आता माझ्यासाठी मस्तपैकी ऑर्डर केले मटन बिर्याणी आणि एक बघू कुल्सबगचा आपण एक बॉटल पण मागवू आणि मस्तपैकी मग आपण खाऊन पिऊन घरी Holi सेलिब्रेट करू की खूप दिवसांनी मटन बिर्याणी खाणार आहे. त्यात ना मी मटन बिर्याणी ऑर्डर केली.
मला वाटलेलंच हर्ष, म्हटलं तू हा मोका सोडणार कसा? मला वाटलेलं, मी ना 101% शुअर होती ह्या गोष्टीसाठी.
अरे मन केलं आता राहू दे म्हटलं म्हणजे.
मग मला वाटलं, मी मनात हा विचारच केला होता, तू असं राहणारच नसतं.
अरे त्यात तुम्ही कूल्सबर्ग वगैरे पण ऑर्डर करतो यार, पण ते झेप्टो आणि ब्लिंकिट सगळं बंद झालंय हाय डिमांडमुळे, मग फक्त बिर्याणी.
आहे ह्याच्यामध्ये स्प्राईट आणि कोको कोला आहे फ्रीज मध्ये.
हा, right, thank you. Thank you. तर फ्रेंड्स, आली आपली मटन बिर्याणी. अरे वा, स्टार्टिंगलाच छानपैकी बटाटा पण आलाय. अरे वा, काय पीस आहे वा, एकदम ज्युसी आणि एकदम नरम नरम, एकदम सॉफ्ट मटन बिर्याणी आपण स्टार्ट करू खायला. पीसेस खरं तर खूप भारी आहे. एकदा मस्तपैकी पहिला मिक्सअप करून घेऊ थोडासा पीस. असं वाटतं खूप दिवसांची इच्छा पूर्ण झाली. चला आता आपण बिर्याणी संपवून घेऊ.
Meanwhile.
<laughs> Baby baby आपली आहे ना सुनी? काय?
अरे हा ना बाबा, आहे आम्ही तीन तीन माणसं आहे लोकांना सांभाळायला. हे बघा, हे भाऊ पण आहे.
<laughs> भिजव भिजव दादाला, भिजव भिजव. ये. <laughs>
75 years later.
दोघं पण Holi खेळून आले आणि माझ्या दोघांना पण आता क्लीन करते. तोपर्यंत इथे जे चिकन साफ करून घेतलंय, इकडे आम्ही फ्राय करणार आहे आणि इथे रस्सा करणार आहे. सो चिकन फोडणीला तोपर्यंत मी घालते आणि आता क्लीन वगैरे झालं का त्यांना भरवून वगैरे थोडा आराम करायला. खूप खेळलेत दोघं पण, खूप म्हणजे खूप.
Much, much later.
दुपारी मस्तपैकी आराम केला फ्रेंड्स, आज मी थोडा वेळ झोपलो. पूजा आता फोन आलाय तर आपण तिला आणि बुकूला घ्यायला जाऊ.
तिकडून आहे, तिकडून बाजूनी आहे, बाजूनी आहे. हा, थोडे थोडे क्लिप्स बघितले मी.
हो. बघितलंस का कशी खेळत होती, पळत होती?
कुठे?
युट्यूबवर बघते तुम्हाला. हो, thank you.
अच्छा.
कुठे राहिलाय तुम्ही? आम्ही गोरे Holi खेळतात.
हो, बऱ्यापैकी खेळतात. बघू, निघायचं.
घेऊन येणार होती, पण म्हटलं घेऊन येण्यापेक्षा मी विचार केला तुला मी बनवूनच घालेन, बनवूनच खाऊ घालेन.
हा, काय आहे ते? काय पण?
चिकन.
मग कधी बनवणार?
तू चिकन आणून देशील तेव्हा.
काय झालं?
तुटली पूर्ण ती, बाहेरच आलं सगळं त्याचं.
Bhaavyaची पिचकारी.
हो.
तुला घरी नाही यायचा?
नंतर काढलीस तर एकदा चेक करशील का खिशामध्ये?
चल ना.
तुला इथेच राहायचंय? हा, तू येणार नाहीयेस? थांब, मी म्हातारीला बोलावून आणते.
आता घराची चावी दिली तेव्हा ती आली नाही तर नव्हती येत. आणि ते पण एक शर्त वरती की दरवाजा ती उघडणार आहे.
साईड लाव ना, मला दिसत नाही ते. तुला यायचंय घरात? तुला घरात यायचंय? नाही यायचंय? हर्ष, दरवाजा बंद कर. तुला कुठे जायचं तिकडे जाऊ दे.
1 hour later.
Just चहा पिऊन झाला संध्याकाळचा. आज मस्तपैकी दोघं म्हणजे तिघांनी पण आज दुपारी छानपैकी आराम केला. कसं होतं Holi तुझी?
मस्त.
तू एन्जॉय केलं बेटा? ये मग इथे. त्यासाठी काय बेस्ट असेल बोला?
काय? चिक मटन बिर्याणी.
येस, मी आज खूप दिवसांनी खाल्ली यार मटन बिर्याणी ते पण. अरे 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 बापरे, कलर वगैरे सुटले नाहीत बुकबुच्या अजून.
एक खाशील ना? ठीक आहे, मग मी दोन भाकरी आणि तो भात बनवतो. मग तू काय बनवू नकोस. मी पाणी बिणी भरून ये ना. मटन खाणार ना बाई? मटणासाठी, मटणासाठी बाई किती प्रकार आहेत मग आज?
हा, मी हा बोलला.
Mutton, chicken, fish. तर मी आता भाकरी बनवते, कारण का दुपारी ना मायाच्या घरी चिकन बनवलं होतं आणि आता पण मायाने इन्व्हाइट केलंय चिकन तिथे खायला, कारण का दुपारी हर्ष नव्हता खायला. सो आता आम्ही पुन्हा जातोय चिकन, मटन, फिश असे तिन्ही प्रकार खायला, कारण का तिन्ही प्रकार अवेलेबल आहेत. सो मी आता इथून भाकरी बनवून घेऊन जाते आणि भात, आणि तिथे जाऊन जेवायचंय.
म्हणजे तुझ्याकडून भाकरी बनवलेली असणार आहे.
चिकन पण दुपारी मीच बनवले,
आणि मटन मया.
मयाच्या मम्मीने बनवले.
अरे वा. आणि फिश
फिश माहित नाही,
केल्यावरती समजेल. छानपैकी आपण आता रेडी झालोय फ्रेंड संध्याकाळी आणि आपण आता चाललोय चास.
मयाकडे.
Let's go.
चलो.
Mutton मध्ये.
मी टेस्ट करून बघू मटनची, मी टेस्ट करून
हा बा, कालवण टेस्ट करून बघ ना.
मला
तुझ्या खा, थोडस टेस्ट कर.
मटन मी कधीच खात नाही ना, मी कधी टेस्ट नाही.
पूजा जा.
ए मया, मला नको. ए भंगास खाऊ काढू चाप. मया,
तुम्ही दोघं Holi खेळला ना?
मला नको.
Holi खेळला ना?
अरे बापरे, एवढी मोठी.
तिकडचं खूप कमी तिखट असतं, मी सांगते ना, खूप कमी तिखट असतं.
तिखट कमी आहे पण थोडंसं टाक, नाही तर टेस्टी तर खूप आहे पण तिखट थोडंसं कमी आहे. बट
बरोबर.
टाकलं तिखट.
हो, हे बघ.
हर्षला हे कमी तिखट होतं म्हणून याच्यात एक्स्ट्रा तिखट वाढवलंय.
जरासं तोंडाला लागतं.
अरे भात जरा पण नाही लागला पाहिजे, मग ते सारखं दाखवत राहायचं.
बुबूला पहिलाच भरवून घेते पण पूजा, कारण की नंतर आपण जेवायला बसल्यावरती तिच्या मध्ये मध्ये काय नको. तुझं जेवण झालं कुकी?
हा, कुकीला मी आधीच भरवलं म्हणून मी त्याला भरवून घेतला.
जेवण झालं? आता जेवला तू रात्री?
कोण घेऊन जाणार बाळा?
कोण कोण? म्हातारी. हा बोलो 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 तिला, म्हातारीला बोलो. मग तू जेव त्यासाठी.
म्हातारी Bhaavya बेबी घेऊन जा बोलते ती तो.
तू जेव नाही तर म्हातारी येणार आहे बटू.
दुपारी कसा रडलास Bhaavya बेबी जात असताना?
ही पण तसंच करते Pooja. Time for dinner friends. आणि हे मटन, हे चिकन फ्राय होता.
जेवायला. ही फिश हे कोणती आहे? सुरमई आहे.
सुरमई आणि मुशी होती.
आणि हे अंडा म्हणजेच
मुशी संपली.
भुर्जी.
बुर्जी.
आणि ती भुर्जी फ्रेंड्स.
मयाच्या पप्पांनी बनवले, खूप छान बनवतात चिकन.
आणि हे चिकन. जेवायला आपण तिघच बसलो फ्रेंड्स. मगाशी कुकीचा आणि बुकूचा ऑलरेडी जेवण झालंय. असं एक्सपेक्टेड होतं आपल्यासोबत आता, बट तो आता सध्या गेला रिहर्सलसाठी, प्रॅक्टिससाठी. तर थोड्या वेळात आला तर he might join us. मस्त.
डोक्यात मारून आणल्यावर बघितलं ना कसं
इनफॅक्ट आज दुपारी मटन बिर्याणी आणि आता मटन रस्सा. म्हणजे कसं इतक्या दिवस जे कंट्रोल केलेलं रबर सारखं धाड करून एकसाथ
हात लावला त्याला तर माझ्यासारखं वाईट कोण नसेल. लय फटके खाणार.
नाहीच आहे, नाहीच आहे कोणी वाईट याच्यासारखं.
ते दे ना त्याला, दुपारपासून खाल्लंयस.
घे ना, मी कुठे त्याच्याच पुढ्यात होत ते, मला तरी पास केलं.
नाही खातो खातो खातो.
बेडवर त्याला बेडवर बसवलंय.
भुर्जी दाखव मला, भुर्जीचा एक घास दाखव.
म्हण.
धर.
हे काय?
बुर्जी छान झाली आहे बुर्जी.
मटन सुपर झालंय एकदम मस्त झालं. मी तेच खातोय.
मटण त्यालाच जास्त आवडतं. काल पण फ्रीज मध्ये ठेवतो.
कधी आणली होतीस?
अगं बोलते का बुधवारी घेतलेली सोपीला माहिती आहे ना हो. बुधवारी मच्छी घेतलेली आणि मी लवकर जेवते आणि मी झोपली. आशू बाहेर गेलेला. तर आशू येणार. कुकरमध्ये गरम केलेलं दूध गरम खराब ना, गरम करून ठेवते रात्रीचं मी.
मी पण गरम करते माया.
हो मटन हे घे, घे, घे. अरे ते हड्डीच्या आतमधलं होतं.
खायला लागला.
मी मुशी केव्हापासून खायला नाही. जेव्हा ते सोलताना मला
जे काय पाहिजे ते घ्या. आता काय उद्याला ठेवायचं नाही.
तर फ्रेंड्स, मटन खाऊन झालंय, आता चिकन.
मंकीचं नेम जॉर्ज आहे. मच्छी पण घेतली नाहीच आहे, बरोबरच नाही ना.
जेवू दे ना सोनी.
खाल्ले, दोन पीस खाल्ले मी. मला बस झाली.
ही मुशी दे, ही ट्राय कर. चला सांग मुशी कशी लागते.
मस्त आहे.
मुशी म्हणजे कोणती?
काय पण ती फ्राय चांगली झाली आहे.
मुशी म्हणजे शार्क फिश, छोटा
शार्क.
बेबी शार्क मी बोलले ना तुला.
बेबी शार्क.
हा, बेबी शार्क पण एक खूप छान आहे.
ही मी फ्राय केलेली आहे. लोक सारामध्ये करतात.
अरे फ्राय.
म्हणून दे ना मला मुशी एक दे ना तुकडी मला.
ओके, आपण ट्राय करू फ्रेंड्स मुशी.
गरम केलेली.
हा.
हा डब्बा घेऊन जाणार मी आता. तिला ते दे, तिला दे, तिला दे. आई काय घेतो.
काय?
काकाला काय
काका चालला बघ. बाय कर, बाय कर, बाय.
का मी जाते घरी, का मी इथे झोपू?
जस्ट एक छोटीशी गोष्ट झाली फ्रेंड्स, ते म्हणजे बुग्गूनी फोनवरती बॉटल पडली होती, तर स्क्रॅच गार्ड.
आई शपथ, एवढं तुटलं ते.
हा फक्त हे बघ, खालतून हे झालं, क्रॅक गेला.
हा पण ते बघ ना, क्रॅक इथून असा गेला आणि इथून असा गेलाय.
गेला गेला. ती येईल उद्या, उद्या परत येईल. बुग्गू येणार ना परत तू दादासोबत खेळायला?
एक्झाम दिलाय. तू पण तुझ्या स्कूलमध्ये एक्झाम देऊन आला.
Bhaavya त्याला पण नाही पाहिजे, ही गेली पाहिजे आणि हिला पण नाही जायचं.
हिला पण नाही निघायचं. बाळाची मी जाते ना आता, मग तुझी बाग येते.
अरे नाही जाते ती, आम्हाला बाय बाय करायला येते ती बस.
15 minutes later.
काय करते कपाट उघडून?
काहीच काढू नको बेटा कपाटातून प्लीज. पोचलो फ्रेंड्स घरी, झोपायची तयारी. आता फ्रेशअप होऊ आणि नंतर आरामात झोपून घेऊ. असा होता आजचा दिवस. Hope so you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिलात आजचा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी heartily thanks. Thank you so much for watching. Take care, bye bye. Happy Dhulivandan, happy Holi. Hope you also enjoyed. हा काय? हा कलर लावला Bhaavyaला. हे का फ्रेंड्स, तुम्हाला बघू कलर लावते गेला. ये व्हेरी गुड. मम्माला लाव, मम्माला लाव कलर.
हो, बाय बाय, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
काय मला हॅपी Holi बुग्गू. ये हॅपी Holi.